गेवराई तालुक्यातील बालानाईक तांडा येथील गाडे वस्तीवर चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून एकावर जीवघेणा हल्ला केला. ही घटना शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजता घडली आहे, अशी माहिती माध्यमांना आज रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. चकलांबा पोलीस ठाणे हद्दीमध्ये मागील काही महिन्यापासून चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बालानाईक तांडा या परिसरामध्ये गाडी वस्तीवर एका व्यक्तीवर चोरांनी हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले आहे. गेल्या महिनाभरापासून या भागामध्ये मोठी चोरट्यांची दहशत निर्माण झाली आहे. बालानाईक तांडा परिसरामध्ये गाडे वस्तीवरील संतोष गाडे नामक व्यक्तीवर चोरांनी हल्ला चढविला असल्याची माहिती देण्यात आली. या ठिकाणी चकलांबा पोलिसांनी तात्काळ घटनेची माहिती मिळताच धाव घेतली. मात्र पोलीस प्रशासनावर नागरिकांनी विश्वास ठेवावा आणि लवकरच या टोळीच्या मुसक्या आवळू असे देखील माहिती चकलांबा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांनी दिली आहे. या हल्ल्यामध्ये सदरील व्यक्ती जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. याचा पुढील तपास चकलांबा पोलीस हे करत आहेत.